नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आलो आहोत वांगी. वांगी म्हणजे तसं शिवणी गावाजवळच आहे, एकदम वांगीच्या लास्ट टोक आहे. इथे एक विहीर आहे. चार दिवसापासून ह्याच्यामध्ये घोणस पडलेले आहे, पण चार दिवसापासून पडली, पण पकडण्याचा प्रॉब्लेम म्हणजे एखाद्या वेळेस दिसतोय, नंतर गायब होतोय.
कुठं आहे साप?
त्यामुळे मालकाच्या पण लक्षात येईना की इथं नक्की साप आहे की नाही. अधूनमधून फक्त एक वेळेस दर्शन देतून परत गायब होतो.
सध्या बघू शकता इथं सापच दिसेना झालाय.
त्यामुळं हा साप पकडण्यात एवढा विलंब झाला.
ही अशी गोष्ट होते, त्यामुळे मालकांना पण काय कळेना झालं की साप विहिरीत आहे की नाही.
तिथे गेलं, फुस केलं मला दोरीनं.
तिथं पण बघितली, इकडं पण आणखीन बघितले, म्हटलं
तिथे गेलं नाही.
अरे त्याचा विषय नाही, विषय वेळ आहे.
व्यापार शक्य नाही, शंभर टक्के तिथे गेले नाही कोणच. मला लिहून देतो मी.
इथं आहे का कुठं झाड?
हा, कोणाची तिथंच आहे.
बोलून आपल्याला बी गरीब आहे. बारके नाही भाई, ही पाय पाय नाही एवढी बोलत आहे.
म्हणजे किती रुपये आणले ते?
या पाय फुगत आहे ए बाया.
नाही नाही, बाकी आहे का अजून पाच दहा हजार मागणार
ए, या कोणतर खाली चला.
ए, जा.
अय रस्सी आणल्या वर इथं बांधून कुठं आधार घ्यायला सारखं आहे का इथं? मित्रांनो, वांगीमध्ये आपण हनुमान पोळ यांच्या विहिरीजवळ आहोत. त्यांचं एक क्षेत्र आहे.
विक्रम सेवन दिसा.
ही घोणस या विहिरीमध्ये आहे. विहिरीत अशी लहान लहान पोकळी आहेत, त्यामध्ये जाऊन बसायची. दोन वेळा इथं येऊन गेलेलो आहे. जे मालक आहेत, इथली मित्रमंडळी आहे, त्यांच्यासोबत आम्ही सर्च ऑपरेशन केलं विहिरीत, पण कुठं सुद्धा ही घोणस आम्हाला दिसून आलेली नाही. ज्यावेळी नसतो इथं कोण नसतं त्यावेळी ही घोणस विहिरीत पाण्यात उतरायची व माणसांची चाहूल लागल्यानंतर पुन्हा लपून बसायची. त्यामुळे ह्या घोणसला पकडणं एक मुश्किलीचंच काम झालेलं, कारण किती वेळ जरी लक्ष ठेवले तरी घोणस सापडून येत नव्हती. आज साखर योजनेच्या कॅनलच्या पाणी पातळीमुळे ह्या विहिरीची सुद्धा पाणी पातळी वाढलेली आहे. त्यामुळे त्यातल्या ज्या जागा ह्या घोणसला भेटत होत्या लपण्यासाठी त्या पूर्णपणे पाण्याने फिलअप झालेत. त्यामुळे ही घोणस वरती आलेली आहे. ह्या घोणसला आपण सुरक्षितरित्या विहिरीतून काढल्या, सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. व्यवस्थित पॅक करून ह्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आहे. रसल वायपर आहे, इंग्लिशमध्ये घोणसला रसल वायपर बोलतात. अं, याला परड सुद्धा बोललं जातं. विषारी जातीचा साप आहे, ओळखणे एकदम सोपं आहे. रुद्राक्षाच्या कावड्याची जशी माळ असते तशी अंगावरती ब्लॅक कलर आणि आतमध्ये जरा तांबूस हलकासा कलरची डिझाईन असते. वरती त्रिकोणी आकार असतोय व साईडला असे राऊंड राऊंड राऊंडचे डब्बे आहेत. सध्याचा हे थंडीचा दिवस आहे, गोणे म्हणून गोणं चाहणे म्हणून कालावधी चालू आहे, मिलन काल चालू आहे. त्यामुळे एका ठिकाणी जास्त गोणं साचू शकते. त्यामुळे शेतात जाताना काळजी वगैरे लोकांनी घेणे गरजेचं आहे.
मारणार का आपलं?
ए?
घोणसचं विष आहे का नाही, तुमचा हार्ट अटॅक आहे का नाही, हार्ट अटॅकावर त्याच्यापासून औषध बनतील.
आता ही ठिक्यातलं खरं.
हां, म्हणजे फक्त हार्ट अटॅक नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आपण म्हणतोय साप विषारी आहे, कशाला साप ही करताय, पण ह्या गोष्टी त्या आहेत.
त्याला शेजारी
निसर्गानं मग ह्यासनी तयारच का केलंय असं पण आहे ना.
त्याला बोलत पाडत.
नाही पाडत.
काही वेळापूर्वी पकडलेला रसल वायपर इथं आपण रिलीज करत आहोत.